नमस्कार, मी वंशिता जाधव आपल्या सर्वांचं Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करते. प्रेक्षक हो, बातमी पाहूया महाड तालुक्यात. शिवथर विभागातील पांडवकालीन मंदिर खडकेश्वर येथे महाशिवरात्र उत्साहात संपन्न. महाड तालुक्यातील शिवथर विभागात महाशिवरात्री उत्सव मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. या खडकेश्वर मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे पांडवकालीन मंदिर असल्याचे ग्रामस्थ सांगत आहेत. मंदिराच्या आतील भागाचे काम हे स्वतः पाच पांडवांनी केलेले आहे. त्यामुळे हे पांडवकालीन खडकेश्वर मंदिर महाड तालुक्यात प्रसिद्ध आहे. या खडकेश्वर मंदिराच्या आजूबाजूला शिवथरघळ, चंद्रराव मोरे यांचा वाडा, कावळागड व अनेक ऐतिहासिक क्षेत्र या ठिकाणी आहेत. या खडकेश्वर मंदिराचे दर्शन घेण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज हे देखील आले होते. अशा या खडकेश्वर मंदिरामध्ये गेले 2 दिवस झाले महाशिवरात्रोत्सव मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. काल महाशिवरात्रीच्या शुभपर्वावर शिवभक्तांनी मोठी गर्दी केली होती. या 2 दिवसाच्या उत्सव काळात या ठिकाणी मोठी जत्रा देखील भरते. या जत्रेचा आनंद शिवथरकर ग्रामस्थ घेत असतात. भजन, प्रवचन, कीर्तन असे अनेक धार्मिक कार्यक्रम शिवथर ग्रामस्थांना श्रवणास मिळाले. Bureau report, Swaraj Darshan news, Mahad, Raigad.
1972 सालापासून आपला सप्ताह चालू आहे. आता जवळजवळ 52 वर्ष झाली. आम्ही शिवथर विभागातील सर्व ग्रामस्थ हा खेळीमेळीच्या वातावरण एकदम चांगल्या प्रकारे साजरा करतो आणि एकदम आनंदाने साजरा करतो.
किती दिवसाचा हा उत्सव असतो?
हा आपला 2 दिवसाचा आहे, 3 दिवसाचा उत्सव.
या ठिकाणी काय नियोजन असतं आपलं?
नियोजन सगळं आपलं कीर्तन, पारायण, सप्ताह, हरिपाठ वगैरे सगळं 3 दिवसाचा सगळं भरगच्च कार्यक्रम असतो, भजन वगैरे सगळं असतं.
आपल्या मंदिराचं वैशिष्ट्य काय आहे?
हे आपलं म्हणजे शिवकालीन आहे आणि स्वयंभू आहे आणि जवळ आपलं ते जागृत देवस्थान आहे आपलं.